आपण पाहत आहात M24 तास, सत्तेची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनेल. मुंगूरवाडी येथे पेयजलमध्ये भ्रष्टाचार करणाऱ्यांवर कारवाई करण्याची ग्रामस्थांची मागणी. ग्रामपंचायतीसमोर ग्रामस्थांचे उपोषण, अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे. मुंगूरवाडी, तालुका गडहिंग्लज येथील ग्रामपंचायती अंतर्गत विविध योजनांमध्ये मोठा भ्रष्टाचार झाला असून संबंधितांवर कारवाई होत नसल्याने अखेर संतप्त ग्रामस्थांनी सोमवारी उपोषणाचे हत्यार उपसले होते. भ्रष्टाचाऱ्यांवर जोवर कारवाई होणार नाही, तोपर्यंत मागे हटणार नसल्याचा इशारा देण्यात आला. दरम्यान, चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी आंदोलकांची भेट घेऊन याप्रकरणी विधानसभेपर्यंत पाठपुरावा करण्याची ग्वाही दिली. तर गट विकास अधिकारी आणि पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर आंदोलकांनी उपोषण मागे घेतले. याबाबत ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार, गेल्या 4 ते 5 वर्षांपासून गावातील विविध योजनांमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराबाबत तक्रार करूनही प्रशासनाकडून योग्य ती कारवाई केली जात नाही. मुंगूरवाडी येथील पेयजल योजनेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला असून या योजनेची तांत्रिक तपासणी करण्याचे आदेश जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिले आहेत. या तपासणीसाठी ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून 1,59,550 रुपये शुल्क जिल्हा परिषदेत भरले आहेत. परंतु ग्रामीण पाणीपुरवठा विभाग यात तपासणीला टाळाटाळ करीत आहे. रस्त्यांची तोडफोड करावी लागेल अशी कारणे देऊन चालढकल केली जात आहे. या पाणी योजनेबाबत ग्रामस्थांनी सातत्याने आवाज उठवला असला तरी याबाबतही प्रशासनाकडून कारवाई झाली नाही. प्रशासन केवळ बघ्यांची भूमिका घेत असल्याने यातील दोषींना पाठीशी घालण्याचे काम केले जात असून सध्या गावात राष्ट्रीय जलजीवन मिशन कार्यक्रमाअंतर्गत नवीन जलवाहिन्या टाकण्याचे काम 8 दिवसापासून सुरू आहे. यासाठी रस्त्यांचे खोदकाम सुरू आहे. त्यामुळे KIT कॉलेजची तांत्रिक तपासणी आता केल्यास नव्याने रस्त्यांची तोडफोड करावी लागणार नाही. तरी या काळात तांत्रिक तपासणी होणे अपेक्षित असताना ती देखील होत नसल्याने ग्रामस्थांनी अखेर 20 जानेवारी रोजी ग्रामपंचायतसमोर उपोषणाचे हत्यार उपसल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. M24 ताससाठी महेश कुमार दिंडोरे, मुंगूरवाडी, कोल्हापूर.